केला आपण.
आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या विरोधात जे आक्षेपार्ह स्टेटमेंट नारायण राणेंनी केलं ते चुकीच्या पद्धतीने लोकभावना भडकवण्याच्या दृष्टीने केलं आहे. आणि या ठिकाणी ज्या राजशिष्टाचाराच्या शपथा त्यांना दिल्या जातात ते कॅबिनेट मंत्री स्वतः आहेत, त्यांना शपथ दिली जाते की कुठल्याही जनभावना भडकू नये, कुठल्याही लोकभावना भडकू नये, अशा पद्धतीने वैयक्तिक दोषापोटी किंवा वैयक्तिक स्वार्थापोटी कुठलीही कारवाई करू नये, कुठलंही स्टेटमेंट करू नये, अशा प्रकारच्या शपथेच्या विरोधातसुद्धा नारायण राणेने स्टेटमेंट त्या ठिकाणी केलं आहे. आणि आदरणीय मुख्यमंत्री हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्या पदाची गरिमा घालवण्याचं काम नारायण राणेंच्या माध्यमातून झालेलं आहे. त्यामुळे शिवसैनिक कदापि स्वस्थ बसणार नाही. शिवसैनिक इथून पुढे जास्त आक्रमक होतील आणि निश्चितपणाने येत्या काळामध्ये मोदी सरकारला, मोदी साहेबांना विनंती आहे, अशा पद्धतीचं जे मिनिस्टर असतील त्यांच्या त्वरित त्यांची हकालपट्टी करावी, पक्षातनं बाजूला करावं किंवा त्यांचा राजीनामा घ्यावा, अशी शिवसैनिकांची भावना आहे.
बाळासाहेबांनी राणेंना मुख्यमंत्री.
नारायण राणे शिवसेनेमध्ये स्वतः काम केले, बाळासाहेबांनी त्यांना त्या काळामध्ये आशीर्वाद दिलेत, मोठं केलं, मुख्यमंत्री केले, त्या पदाचीसुद्धा गरिमा त्यांनी ठेवली नाही, राजशिष्टाचार पाळलेला नाही आणि बाळासाहेबांच्या आशीर्वाद घेतलेला असताना त्या माणसाने तेवढी तरी जाणीव ठेवली पाहिजे होती की आज जे काही आहे ते बाळासाहेबांमुळे ते घडलेले आहेत आणि त्यांच्या सुपुत्राला अशा पद्धतीने स्टेटमेंट करणं हे चुकीचं आहे.